बघा काय गणित दिलेलं आहे, 2 तास 10 मिनिट 25 सेकंद बरोबर किती सेकंद. मग आता तुम्हाला अशा प्रकारचं गणित दिलेलं आहे, 2 तास 10 मिनिट आणि 25 सेकंद, याला तुम्हाला पूर्ण सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग अशा कंडिशनमध्ये काय करायचं बघा, हे 25 सेकंद आहे, मी पहिले याला बाजूला काढून घेतो. ठीक आहे, हे आपल्याला सगळ्या शेवटी ॲड करायचे आहे. आता 2 तास आणि 10 मिनटं याला पहिले सेकंदामध्ये कन्वर्ट करू. पहिले तर 10 मिनिटाचं आपण सेकंदामध्ये कन्वर्ट करू, 10 मिनिट. बरं, 1 मिनिट म्हणजे किती सेकंद होतं? 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद होतो. 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद होतात. 1 मिनिट म्हणजे किती होतात तर 60 सेकंद होतात. मग 10 मिनिट म्हणजे किती, तर 1 म्हणजे 60, तर 10 म्हणजे 60 गुणिला 10 किती होणार आहे, तर तुम्ही म्हणाल की 600 सेकंद होणार आहे. म्हणजेच काय, 10 मिनिटाचे तुम्हाला 600 सेकंद भेटले, 25 सेकंद ऑलरेडी वेगळे होते. आता 2 तासाला तुम्हाला पूर्ण सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर 2 तास पहिले तर 1 तास, 1 तास म्हणजे किती मिनटं, तर 60 मिनिट म्हणजे 60 मिनिट म्हणजे 1 तास आणि 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद. मग प्रत्येक मिनिटासाठी मी किती सेकंद लिहू शकतो, 60 सेकंद लिहू शकतो प्रत्येक मिनिटासाठी. मग मला जर एका तासाला 60 सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं आहे, ऑलरेडी इथे 60 मिनिटासाठी आहे आणि हे 60 सेकंदाचे आहे, म्हणजे गुणीला 60 सेकंद. ठीक आहे, मग 1 तास म्हणजे किती सेकंद, तर 1 तास म्हणजे 60 गुणीला 60 म्हणजेच एकूण किती, तर 3600 सेकंद होतात, 3600 सेकंद होतात. आणि तुम्हाला काय सांगितलेलं आहे बघा, 2 तास 10 मिनिट आणि 25 सेकंद म्हणजे किती सेकंद. आता बघा सगळे सेकंदामध्ये आणलं, पहिले तर 2 तासाला, पहिले तर 1 तास झाला, सॉरी हा किती झाला, 1 तास बरोबर 3600 सेकंद. आणि आता तुम्हाला कितीचं काढायचं, 2 तास. मग 2 तास म्हणजे किती, तर फक्त ह्याला 2ने गुणा, कारण की 2 तास करण्यासाठी मला इथे 2ने गुणावं लागेल, त्यावेळेस ते 2 तास होतील. तर हे किती होतील, 7200 सेकंद. ठीक आहे, आता तुम्हाला 3 फिगर भेटलेल्या आहे, कोणत्या कोणत्या, तर आपल्याला 3 फिगर भेटलेले आहेत. पहिले फिगर भेटलेली आहे 2 तासाची म्हणजे 72 सेकंद, 7200 सेकंद प्लस 10 मिनिटाची किती सेकंद, तर 600 सेकंद प्लस अधिक 25 सेकंद, अधिक किती होतील, 25 सेकंद. ह्या तिघांची जर तुम्ही बेरीज केली तर किती येणार आहे, 6 2 8 आणि हे 78 25. एकंदरीत किती सेकंद होतात बघा, 78 25 एवढे सेकंद होतील. ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे.
जर तुमचे कोणतेही टेलिग्राम प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्यामध्ये एका महिन्यामध्ये तुमचा बेनिफिट बघा, अनलिमिटेड टाईम, कोणीच तुम्हाला वॉच टाईम देत नाही. तुम्ही किती वेळेस बघा, किती डिव्हायसेसमधून बघा, ठीक आहे. हा पहिला बेनिफिट. दुसरा म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्ही पूर्णच्या पूर्ण माझे मेंबरशिपवाले व्हिडिओ बघू शकता आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते जर तुम्हाला बघायचे असतील तर हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला तुम्हाला जर कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.